पहिल्यांदाच माझ्या चॅनल यूट्यूब चॅनल रोशन दा कलाकार या चॅनलवर आला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा, तुम्हाला आज छोटासा मॅजिक दाखवणार आहे मी. तर ही नॉर्मलशी खाली बॉटल आहे मित्रांनो, हिच्यामध्ये पाणी, हा पूर्ण पाणी मी पितो. बघा तिला आता ही पूर्ण बॉटल खाली झालेली आहे. काही वेळानंतर ह्या बॉटलमध्ये अजून एक पाणी येणार आहे. तोपर्यंत मी तुम्हाला एक दुसरा मॅजिक दाखवतो मित्रांनो. तर ही ही बॅग आहे बघा, ही बॅग खाली आहे आहे ही बॅग खाली आहे. तर मित्रांनो, ह्या बॅगमध्ये खाली आहे आणि हा नॉर्मलचा कपडा आहे. तर बघा, ह्या बॅगमध्ये मी हा खाली कपडा टाकत आहे, कपडा टाकत आहे मित्रांनो. आणि हे मॅजिक हे कलरफुल रुमाल आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, मी मॅजिक दाखवतो बघा, इथला इथे येईल. तर मित्रांनो बघा, खाली आहे, आता इथला इथे येणार आहे. आलं मित्रांनो. आणि बघा, ह्या रुमाल मध्ये आता मी इथलीच ही जी होती तर मी कलरफुलमध्येच काढणार आहे, ठीक आहे. ओम गिली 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 ओम चामुंडाय नमः. ही एक बॅग, एक बॅग आणि हे. तर बघा मित्रांनो, ही बॅग खाली आहे. ओके. तर मित्रांनो, अजून तुम्हाला म्हटलं होतं की ही बॅग आता खाली होती अगोदर, हिच्यामध्ये अजून पाणी आलेलं आहे बघा. अजून एक मॅजिक, गिले गिले ओम चामुंडाय नमः, ओम गिले गिले चामुंडाय नमः. जब जब मुझे प्यास लगेगी वो बॉटल मुझे पानी पिला दे. बघा, अजून एकदा मॅजिक दाखवतो मी. अजून हिच्यावर फूक मारतो, हा ब ढक्कन लावतो बघा. जय गिले गिले ओम चामुंडाय नमः. तर बघितलं मित्रांनो, हा होता माझा छोटासा मॅजिक जादूचा शो. तर तुम्हाला आपल्या गावात आपल्या मोहल्ल्यात दाखवायचं असेल तर माझं चॅनल रोशन दा कलाकार आणि मला फोन करून तुम्ही बोलू शकता. यूट्यूब चॅनलवर लाईक करा, शेअर करा. माझा नंबर आहे त्र्याण्णव त्र्याहत्तर ऐंशी न्याण्णव सव्वीस. तर मित्रांनो धन्यवाद.